नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vyanktesh Agro mall या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत टोमॅटोच्या प्लॉटमध्ये. आपण मागील व्हिडिओमध्ये टोमॅटोचे लागवडीपासून पहिले 1 ते 20 दिवसाचं व्यवस्थापन आपण व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. आता आपण मित्रांनो, हा प्लॉट झालेला आहे साधारणतः 50 दिवसाचा. आपण आता ह्या व्हिडिओमध्ये 20 दिवस ते साधारणतः 50 ते 55 दिवस आपण काय नियोजन करायचं आहे किंवा ह्या प्लॉटला आपण 20 ते 50 दिवसापर्यंत कसं नियोजन केलं याची माहिती आपण थोडक्यात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण जर बघितलं तर आत्ता हा मार्च महिना चालू आहे आणि साधारण आजची तारीख आहे साधारणतः 15 मार्च. गेल्या 20 ते 25 फेब्रुवारीपासून आपण जर बघितलं तर तापमान हे साधारणतः आपल्याला 34 अंश सेल्सिअसपासून 38-39 अंश सेल्सिअसपर्यंत आपल्याला जाताना दिसलं. तापमान वाढण्याचं जे कारण आहे, उन्हाळा लागलेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर तापमान आपल्याला वाढताना दिसते. पण या हवामान बदलाचा, तापमान वाढीचा पिकावर फार मोठ्या पद्धतीने परिणाम होत असतो. हा परिणाम आपल्याला पिकाच्या वाढीवर देखील जाणवतो. त्यानंतर पिकामध्ये टोमॅटोची जी पानं आहे त्याचं लिप कर्लिंगमध्ये रूपांतर देखील आपल्याला जाणवतं. कारण टेम्परेचर एवढं वाढल्यानंतर वनस्पती देखील तग धरू शकत नाही. कोणतंही झाड असू द्या, ते एवढ्या तापमानामध्ये तग धरू शकत नाही. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तापमान वाढीवर कसं आपण मात केले आणि झाड कसं डेव्हलप झालं याची थोडक्यात माहिती देखील आपण जाणून घेऊ. मित्रांनो, आपण आज जर ह्या प्लॉटमध्ये उभे आहोत, आज साधारणतः कालची स्थिती पाहिली तर साधारण तापमान होतं 38 अंश सेल्सिअस आणि 38 अंश सेल्सिअस तापमान असताना देखील आपण झाडाची जी कॅनोपी आहे, झाडाची जी पत्ती आहे ती आपण बघू शकतो. कुठेही आपल्याला लिप कर्ल झालेलं दिसत नाही, पानाच्या वाट्या झालेल्या दिसत नाही. ह्या फुलकळी बघू शकतो आपण, एवढ्या सुंदर स्वरूपात फुलकळी लागलेली आहे आणि ती सेटिंग देखील चांगल्या पद्धतीनं आपल्याला झालेली दिसती. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे, 38 अंश सेल्सिअसच्या तापमानामध्ये देखील आपला टोमॅटो प्लॉट उत्कृष्ट पद्धतीने तग धरून आहे. याचं कारण असं की आपण पाणी व्यवस्थापन असेल, योग्य बुरशीनाशकांची, योग्य कीटकनाशकांची फवारणी असेल, खत व्यवस्थापन असेल, ह्या पद्धतीवर आपण उत्तम पद्धतीनं याच्यावरती नियोजन केलेलं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला याच्यामध्ये प्रायोरिटीनं पहिल्यांदा सांगू इच्छितो, साधारणतः 20-22 दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर आपण याला तुटा आळीवरती आणि साधारणतः डावनी मिल्ड्यू असेल, आर्ली ब्लाईट असेल, याच्यावरती आपण प्रामुख्याने विचार केला.
कारण साधारणतः प्लॉट 22 दिवसाचा झाल्यानंतर आपल्याला टुटा आळीचा प्रादुर्भाव जाणवतोच. आपण यासाठी काय केलं, BSF कंपनीचं एक्सपोनस आपण टुटा आळीसाठी आपण याची फवारणी केली. आपल्याला एक्सपोनस टुटा आळीसाठी एवढं प्रभावीपणे दिसतंय की आजपर्यंत आपल्याला याच्यावरती टुटा आळी देखील दिसली नाही, नाग आळी देखील दिसली नाही आणि महत्त्वाचं ब्लॅक थ्रिप्स असेल, अजूनही कोणत्या प्रकारचा ॲफिड असेल तो आपल्याला याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जाणवत नाही. म्हणजे आपल्याला एक्सपोनस अतिशय उत्तम प्रभावीपणे काम केलेलं आपल्याला ह्या प्लॉटमध्ये आढळतं. तसंच आपण याच्यात उत्तम अशी फवारणी बुरशीनाशकाची नेटपर्लची केलेली आहे. नाटको कंपनीचं नेटपर्ल आहे, याच्यामध्ये ऑक्झिस्ट्रोबिन आणि डायफो आहे. याच्यामुळं झालं काय, आपल्याला लेट ब्लाईट असेल, अर्ली ब्लाईट असेल किंवा अँथ्रॅकनॉज असेल, ह्या येणाऱ्या करपा हा ह्या फवारणीमुळे आपल्याला थांबलेला याच्यामध्ये दिसतोय. आपण बघा, सेटिंग आपल्याला खूप उत्तम झालेली दिसती, फुलकळीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला निघालेली दिसती, सेटिंग चांगली दिसती. कारण याचं गमक आहे, आपण उत्तम बुरशीनाशक आणि उत्तम कीटकनाशकाची फवारणी केल्यामुळे आपल्याला हे सेटिंग आपल्याला चांगल्या पद्धतीने झालेलं दिसतंय. आपण या प्लॉटमध्ये बघितलं तर आपल्याला कुठल्याही प्रकारची नागाळी देखील याच्यामध्ये दिसणार नाही. याचं कारण असं की आपण याला लागवडी झाल्यानंतर एक 8व्या दिवशी नॅट हॉलची सुद्धा, नॅट हॉल हे कीटकनाशक आपण ड्रीपमधून सोडलं होतं. पण त्याच्यानंतर देखील आपण एक साधारणतः हा प्लॉट साधारणतः 35-37 दिवसाचा झाल्यानंतर आपण याला परत नॅट हॉल सोडलं होतं. नॅट हॉलमुळं होतं काय, साधारणतः खालून कीटकनाशक गेल्यामुळं कोणत्याही प्रकारचं आपल्याला याच्यामधून नागाळी वगैरे आलेली दिसत नाही. हा झाला आपल्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशकांमधला एक पार्ट. त्याच्यानंतर दुसरी जी फवारणी होती आपण BSF कंपनीचंच इफिकॉन. इफिकॉन हे अतिशय सुंदर मॉलिक्यूल आपल्याला BSF कंपनीनं गेल्या वर्षी उपलब्ध करून दिलेलं आहे. याच्यामुळं झालंय काय, इफिकॉनमुळं आपल्याला जे सकिंग पेस्ट जेवढा आपल्या प्लॉटवर दिसतो तो कोणत्याही प्रकारचा आपल्याला झालेला दिसत नाही. कोणत्याही प्रकारचे कीटक असू द्या, ब्लॅक ॲफिड असू द्या, व्हाईट फ्लाय असू द्या, हे सर्व आपल्याला इफिकॉनमधून आपल्याला कंट्रोल झालेला दिसतात. जे असं सुंदर असं प्रभावी असं कीटकनाशक BSF कंपनीचं आपल्याला मिळालं. आपण त्याचाही याच्यावरती वापर केला, याच्याही आपल्याला सुंदर असे रिपोर्ट आपल्याला जाणवले. त्याच्यानंतर हा इफिकॉनचा स्प्रे झाल्यानंतर आपण परत याच्यावरती सिजेंटा कंपनीचं कवच आणि त्याच्यामध्ये बायो 303 हे टाकून आपण तिसरी फवारणी आपण याला केली. त्याच्यामुळं आपल्याला याच्यावर कोणत्याही प्रकारचा प्रादुर्भाव दिसत नाही. सांगण्याचं कारण असं का आपण योग्य वेळी योग्य बुरशीनाशक आणि योग्य कीटकनाशकाचा वापर आपण ह्या प्लॉटमध्ये केलेला आहे. त्याच्यामुळं आपल्याला कोणत्याही प्रकारचा याच्यावर अटॅक आपल्याला झालेला दिसत नाही. आपण बघू शकतात याला आतमध्येपर्यंत देखील सेटिंग झालेली आहे. अतिशय उत्तम अशी सेटिंग आहे. आपण बघा झाडाला फुटवासुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं झालेला आहे. सेटिंग चांगली आहे. याच्यात सेटिंग झाडाच्या फुटव्याचं गमक आहे ते आपण येणार आहोत खत व्यवस्थापनाच्या पार्टमध्ये. सांगण्याचं कारण असं आहे का खत व्यवस्थापन योग्य झाल्यामुळं आपल्याला झाडाची जी कंडिशन आहे, झाडाचा जो नायट्रोजन आहे बॅलन्स आहे. तुम्ही जर बघितलं तर झाडाचं कुठंही पेरं आपल्याला लांब पद्धतीनं टाकलेलं दिसत नाही. हे अंतर आहे हे अतिशय आपल्याला योग्य पद्धतीनं जाणवतं, कारण आपण याला नायट्रोजन बॅलन्स ठेवला. पहिल्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण याच्यामध्ये स्फुरद हायर, पोटॅश हायर आणि नायट्रोजन मापात, यामुळे आपल्याला ह्या प्लॉटचं गमक आपल्याला चांगल्या पद्धतीनं दिसतंय की झाडाची जी ब्रँचिंग आहे ती झाडाच्या वाढीसोबतच वरती आलेली आहे. त्याच्यामुळं याच्यामध्ये आपल्याला कुठलाही नायट्रोजन एक्स्ट्रा झालेला दिसत नाही. झाडाने अतिशय उत्तम ग्रोथ केली आहे. याच्यामध्ये आपण जर खत व्यवस्थापनामध्ये बघितलं तर 20-17-17 ही फर्टिस कंपनीची ग्रेड आहे, आपण सेटिंगसाठी दिली. अतिशय उत्तम असे रिझल्ट आपल्याला या 20-17-17चे दिसतंय, आपण बघू शकतो. त्याच्यानंतर आपली 15-15-30 असेल, 15-15-30 सुद्धा आपण दिलेली आहे. आपण याच्यामध्ये नायट्रोजन बॅलन्स, त्याच्यानंतर आपला फॉस्फरस बॅलन्स आणि थोडासा पोटॅश आपण वाढवलेला आहे. त्याच्यामुळं झाडाची ग्रोथ एकदम मापात आणि योग्य सुस्थितीमध्ये आहे. याच्यात म्हणजे योग्य खत व्यवस्थापन देखील आपल्याला ह्या 20 ते 50 दिवसाच्या पिरियडमध्ये करणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आणखीन एक मुद्द्यावर आपण जाणार आहोत, ह्या पाणी व्यवस्थापनावरती. मागील व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला सांगितलं होतं का पाणी व्यवस्थापन हा पार्ट फार महत्त्वाचा आहे. कारण होतं कसं आहे, 37-38 अंश सेल्सिअसमध्ये पाणी व्यवस्थापन जर योग्य जर झालं नाही तर तुम्ही कितीही चांगल्या फवारण्या करा, कितीही चांगली खतं सोडा, त्याचा इम्पॅक्ट आपल्याला झालेला दिसत नाही. कारण महत्त्वाचं आहे हवामान बदलावर, वातावरणाच्या बदलावर पाण्याचं नियोजन तुम्ही करणं शिकलंच पाहिजे. तुम्ही हे जर शिकलं नाही तर तुम्ही किती चांगल्या फवारण्या करा, किती चांगले बुरशीनाशक कीटकनाशक मारा, तुम्हाला त्याचा प्रभाव दिसणार नाही. त्याच्यामुळं हवामानाच्या बदलावर देखील तुम्ही तापमान वाढीवर देखील पाण्याचं योग्य नियोजन करणं तुम्ही अतिशय महत्त्वाचं आहे.
कारण आपण ह्या 38 अंश सेल्सिअसमध्ये जर पाणी जर प्रॉपर जर नियोजन केलं तर आपल्याला सगळ्या गोष्टी ह्या सुस्थितीत आलेल्या दिसतात. आणि आपण याच्यात आणखी एक सांगण्याचं कारण आहे का आपण याच्या सफेद मुळीवर सुद्धा खूप सुंदर असं काम केलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये ना याची सफेद मुळी कशी किती प्रमाणामध्ये डेव्हलप आहे हे आपण बघूयात. कारण झाडाची जेवढी सफेद मुळी चांगल्या पद्धतीनं चालते त्या पद्धतीनंच झाड तेवढं ग्रोथ करतं. आता आपण बघा, ही सफेद मुळी आपण बघू शकतो इथे. ह्या सफेद मुळीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि चांगली सफेद मुळी डेव्हलप झालेली आहे याच्यामध्ये. तुम्ही बघा, सगळं इथे सफेद मुळीचंच जाळं आपल्याला दिसेल. कारण हे सगळं झाडाचे जे वाढीचं गमक आहे हे देखील सफेद मुळीवर फार चांगल्या पद्धतीनं आपल्याला दिसते. त्याच्यामुळे मला सर्वांना सांगणं आहे, ह्या आत्ताच्या परिस्थितीमध्ये टोमॅटोच्या मोठ्या प्रमाणावर लागवड होत आहे, तापमान देखील चांगल्या पद्धतीनं वाढत आहे. आपण सर्वांनी ह्या सर्व गोष्टींचा चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून टोमॅटो पिकामध्ये काम केलं तर आपल्याला नक्कीच चांगलं यश मिळेल. आपण ह्या व्हिडिओमध्ये साधारण 20 ते 50 दिवसापर्यंत टोमॅटोचं व्यवस्थापन आपण बघितलं आहे. साधारण आता पुढील व्हिडिओमध्ये आपण प्लॉट साधारणतः चालू होईल तोपर्यंत आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्लॉटचं नियोजन आपण नक्कीच जाणून घेऊ. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण शेतकरी मित्रांना नक्कीच शेअर करा आणि शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी Vyanktesh Agro mall ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर करा. धन्यवाद.